माऊली दादा आज लाईव्ह घेतला नाहीत का? होय माऊली दादा, आज लाईव्ह घेतला नाहीत का? आज मी बघावं म्हणले, मी तुमच्या लाईव्हला आले होते तर काही लाईव्हच नको तुमची. आम्ही पाहुण्याच्या घरी होतो दादा.
पाहुणे पाहुणे.
दादा कसं आहे? बोला दादा. टाकून गेल्यात त्यांनी भरपूर लाईव्हला, किती बी टाकून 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 गेल्यात.
कवापासून शिकायची.
हां.
त्यांनी घेतली का?
नाही.
उद्या कॉल करतो म्हणजे बघतो, मेसेज भेटले.
हां.
घेत असले तर.
आपण तिचा कोणाचं?
नाही नाही, घेना गेल्यात. आई, 90% झालं, 100. नमस्कार माऊली दादा, काय आज लाईव्ह घेतला नाहीत, काय नाही, कुठं हा?
पाप दोनदा आलते तुझ्या.
हा, मला मी तिथं पाहुण्याच्या घरी होतो दादा आम्ही. तुम्ही लाईव्हला आला तर मला त्यांच्या समोर बोलायला बी सुधारणा गेलं, काही नाही.
आता घ्या म्हणा.
आता जाऊ दे म्हणले, माऊली दादा कसंही समजून घेतात. होय माऊली दादा?
ते सांग की मग कसं झालंय त्याला कळणार ते तुझ्या लाईव्ह.
ते कळणार आहे दादाला.
काय?
ते लाईव्हला, ते ह्याला, ते यूट्यूबला.
नाही तुझं का घालून ठेवले?
हा, त्यांना विचारेल.
हे यूट्यूबचं काय भानगड आहे काय की आज माझं वॉच टाइमच दिसणार गेलं हो दादा केवढंच.
का घालून ठेवले की समोर पडणार.
काय म्हणतात ताई, लाईव्ह घेतली होती सकाळी. सकाळी घेतला तर संध्याकाळची लाईव्ह कुठे गेली? बरं, सकाळच्या लाईव्हला करून जाते. सॉरी दादा, हे पाहुणेला येऊ लागल्यात आणि त्याच्या घरला लई जायचं पडलंय, त्यामुळे मला कुठंच हालायला सुधारणा गेले ना, काही नाही सुधारणा गेले. आणि आता 6 वाजता पण आत्ता कधी घेतलात?
आता काय?
मला तर दिसलीच नाही की तुमची लाईव्ह. आणि तुमची लाईव्ह मी जाऊन बघावं म्हणलं तर तुमची नाही, सकाळची आहे 20 तासाखालची का किती तर तासाखालची. विजय बी बघितला म्हणला. बोला दादा, काय म्हणता?
ये बाहेर.
त्यांचं अंगण
दादा धन्यवाद ऑन आहात त्याबद्दल.
त्यांचं अंगण लय भारी आहे, दुनियाची जागा आहे.
हा आई, आमच्या घरात फोटो दुनियाचे चांगले त्यात तसले ते लाईटच्या उजेडाला चांगले ना.
काय म्हणाले अरे किरायाला हसल्यापेक्षा किती भारी घर आहे बाई, ह्याच जागा किती हा.
आम्हाला किती किंमत नाही म्हणे करतो तू, तुम्हीच आज झेला झेल करायला.
आणि काय म्हणाले, कसलं जागा आहे ह्याच, किती आहे जागा.
हा सगळे खाली गेले, आम्ही वरी उभारून बाय म्हणला जा तिकडेच.
हसला यात वरी उभारून बाय
<laughs> तिनं माईला सोडा गेली आहे सुनंदा, आणि भाभी बी गेले त्याच्या संग, भाभी बी गेले, भाभी बी गेली आहे तर वो.
खाली उचलून बसवावं लागलंय ते सुनंदा उचलून बसवायला लागले माईल्यावर. तर अशी हिंग त्या ह्याच्या कोण ग त्याचं नाव काय, प्रेमाच्या असं करून बसते.
<laughs>
पुन्हा मग फिरला असा
आहे.
बसले लेक उचलून
बरं आहे.
बोला दादा, बोला, नमस्कार.
बसा ना म्हणून सांगितलं.
पण याच्या हातात करून ए आई.
खूप खूप धन्यवाद दादा.